उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की बनवा हा मस्त तोंडात विरघळणारा मऊसूद असा हलवा. टेक्स्चर तुम्ही बघू शकता, एकदम दाणेदार आणि छान सॉफ्ट असं झालेलं आहे. 6 ते 7 दिवस तुम्ही ह्याला स्टोअर करू शकता. फक्त 2 चमचे तूप आणि अर्धा किलो बटाटे वापरून हा मस्त असा झटपट हलवा आपण तयार केलेला आहे. तर त्याच्यासाठी मी इथं अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. ते मीडियम साईजमध्ये 6 बटाटे आहेत. तर आधी आपल्याला बटाटे उकडून घ्यायचे आहेत. बटाटे उकडताना 2 टिप्स लक्षात ठेवायच्या, नाहीतर आपला हलवा दाणेदार बनणार नाही. तर बटाटे उकडताना पाणी बटाटे जितके आहेत तितपतच घालायचं, खूप जास्त पाणी घालायचं नाही. आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्याला मोठ्या गॅसवर 2 शिट्ट्या द्यायच्या आहेत, त्याच्यापेक्षा जास्त बटाटा शिजवायचा नाही. त्यानंतर मी बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. आता आपण बटाटे छान अशा बारीक किसणीने किसून घ्यायचे. आपण बटाटे मॅश पण करून घेऊ शकतो, पण मॅश केलं की बटाट्याचे तुकडे राहण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा छोट्या किंवा मोठी किसणी असेल तरी किसणीने याला मस्त असं किसून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे बटाट्याचे तुकडे राहणार नाहीत आणि आपला हलवा छान असा दाणेदार बनेल. इथे आपला सर्व बटाटा किसून झालेला आहे. बटाट्याचा हलवा बनवताना अजून एक गोष्ट लक्षात घ्यायची, ती म्हणजे इथं तुम्ही नॉनस्टिकचं भांडं वापरायचं आहे. तर इथं माझं हे स्टीलचं भांडं आहे जे नॉनस्टिकसारखं वर्क करतं. तर मी इथं त्याच्यामध्ये 2 चमचे तूप घालून घेतलेलं आहे. तूप छान गरम झालं की मग त्याच्यामध्ये आपल्याला किसलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. बटाटा तुपामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हा जो बटाटा आहे तो आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. तर बटाटा भाजण्यासाठी आपल्याला गॅस लो टू मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. गॅस मोठा केला तर बटाट्याचा कलर लवकर चेंज होतो आणि त्याला हवा तसा दाणेदार असा टेक्स्चर येत नाही. त्याच्यामुळे लो टू मीडियम गॅस ठेवायचा आणि ह्याला वेळ लागतो, जवळजवळ 15-20 मिनटं लागतात, पण बनला की आपला हलवा एकदम टेस्टी लागतो. त्याच्यामुळे टेस्टी खाण्यासाठी थोडंसं कष्ट तर करायला लागतील. तर बटाटा हलवत आपल्याला आता फक्त 2 मिनटं झाले आणि तुम्ही बघू शकता थोडं थोडंसं टेक्स्चर याचा चेंज होत चाललेलं आहे. आपण शिऱ्याला कसं जेव्हा रवा भाजतो तसंच आपल्याला हे भाजायचं आहे. तर कंटिन्यू आपल्याला हे भाजत राहायचं आहे. तर 10-15 मिनटांनी बघू शकता तुम्ही इथं छान आपला बटाटा स्मूथ होत चाललेला आहे. कलर याचा चेंज होतो, पांढरा बटाटा असं पिवसर दिसायला लागतो. तर इथं बघू शकता. आणि लास्टला हे काय करतं, तूप सोडायला सुरू करतं. तर हा आपला बटाटा शिजत आलेला आहे. तोपर्यंत आपण इथं काय करायचं आहे, एका पातेल्यामध्ये मी एक अर्धा चमचा तूप घेतले आणि त्याच्यात काजू बदामचे काप भाजून घ्यायचे आहेत.
आणि हेच काप आता आपण ह्या बटाट्यामध्ये घालणार आहोत. हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. टेक्स्चर आणि कलर दोन्हीही चेंज झालेला आहे. बटाटा एकदम स्मूथ, दाणेदार आणि मऊसूत असं झालेलं आहे हे. आणि हे तूप सोडायला लागलेलं आहे थोडं.
2 मिनिट आपल्याला हे असंच तेला परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून ड्रायफ्रूट ही थोडेसे आपले सॉफ्ट होतील. त्यानंतर मी इथं 0.75 कप साखर घातलेली आहे. तर मी हा कमी गोड असा बटाट्याचा हलवा बनवत आहे, त्यामुळे 0.75 कप साखर घातलेली आहे. तुम्हाला गोड जरा जास्त आवडत असेल तर अजून 3-4 चमचे तुम्ही साखर जास्त घालू शकता.
साखर विरघळेपर्यंत ह्याला मिक्स करत राहायचं आणि आपल्या भांड्याला जे खालच्या साईडला बटाटा लागला किंवा साईडला बटाटा लागला तो अशा पद्धतीने चमच्याने काढून घ्यायचा. त्याच्यामुळे टेक्स्चर छान लागतं आणि जास्त वेळ जर तुम्ही खाली तसंच ते परत राहू दिलात तर ते करपण्याची शक्यता असते. तर इथं तुम्ही बघू शकता आपला बटाट्याचा हलवा रेडी झालेला आहे. मी साखर टाकल्यानंतर 2-3 मिनटं छान असं परतवून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता टेक्स्चर एकदम दाणेदार आलेलं आहे. ह्याच्यातलं मॉइश्चर बऱ्यापैकी कमी झालेलं आहे आणि जो आपला हलवा आहे तो एकदम स्मूथ झालेला आहे. छान तेल तूप बघू शकता तुम्ही, 2 चमचे तुपामध्ये किती मस्त असा आपला हलवा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला नवनव्या साध्या सोप्या अशाच रेसिपी पाहायला मिळतील. आपल्या चॅनलवर उपवासाच्या खूप साऱ्या साध्या सोप्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, नक्की पहा.